Deoli तालुक्यातील तांबा येथील प्रीतम चांदेकर वय 70 वर्ष, मुक्काम तांबा, पोस्ट विजयगोपाल यांची महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या विद्युत तारा तुटून पडलेल्या ताराने एक बकरी जागीच ठार झाली, तर गायकी ढोरकीसह इतर बकऱ्या सुदैवाने वाचल्या. त्यांच्याकडे 2 खंड्या बकऱ्या असून जवळपास 2-3 वर्षांपासून गुरेढोरे चारण्याचे काम ते करतात. त्यावर त्यांचे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. अशातच एक बकरी जागीच ठार झाल्याने त्यांचे नुकसान झाले. जर विद्युत तार गायकीच्या लक्षात पडली नसती तर मोठा अनर्थ ओढवला असता किंवा मोठे आर्थिक संकट, कुणाचाही जीव गेला असता. बकरी व तार पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी गर्दी केली होती. त्यातीलच भीमराव बावणे, प्रमोद मडावी या दोघांनी त्या ढोरकीला सहकार्य केले. विद्युत महामंडळाला या घटनेची माहिती दिली तर विद्युत मंडळ त्या बकरीची किंमत देईल का, त्या ढोरकीला मदत करेल का, असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाने ताबडतोब लक्ष देऊन मदत करण्याची मागणी गावातील नागरिक करत आहेत. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news, संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.